खरा शिवसैनिक काँग्रेसच्या विचारांसोबत जाऊच शकत नाही, म्हणूनच खरा शिवसैनिक हा एकनाथ शिंदेंसोबत आलेला आहे, असं प्रतिपादन दीपक केसरकर यांनी केलं आहे.
तर मुंबई महापालिकेला घेऊन शिवसेनेची काय पुढची वाटचाल आहे? कारण गेल्या काही दिवसांमध्ये मराठी भाषेचा मुद्दा असेल किंवा इतर जनतेचे प्रश्न असतील, त्यासाठी शिवसेना कुठेही रस्त्यावर दिसत नाहीये असा आरोप आता होऊ राहिला आहे. काय नेमकी आता पुढची वाटचाल असेल मुंबई महापालिकेला घेऊन?
एक गोष्ट आहे की मूळ जो शिवसैनिक आहे तो बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहिला, तो काय काँग्रेसच्या किंवा सोनिया गांधींच्या विचाराबरोबर जाऊ शकत नाही. आणि तोच मूळ शिवसैनिक हा खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा शिवसैनिक होता, जो कुठे आग लागली तर धावून जात होता, एखादा पेशंट असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन धावून जात होता. हाच पूर्ण शिवसैनिक हा खऱ्या शिवसैनिकाबरोबर म्हणजे एकनाथ शिंदेच्या बरोबर आलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढची निवडणूक ही सुद्धा एक हाती भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती जिंकेल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.